नमस्कार मंडळी, तर चला आज जाणार आहोत सी एस डी कॅन्टीनला. तुम्हाला मिलिटरी एरिया दाखवते. Let's go. तर मग अशी म्हटल्याप्रमाणे आज आपण जाणार आहोत सी एस डी कॅन्टीनला, मिलिटरी एरियामध्ये. तुम्हाला ही आतमधला एरिया दाखवते कसं आहे ते. तर चला बघूया आपण आता पटकन. आता मी हा जिना उतरत आहे आणि गाडीवर तरी आतमध्ये एंटर केलेलं आहे आपण. मिलिटरी एरिया तुम्ही बघू शकता आतमधून कसा दिसत आहे तो. इथे एंटर करताना आतमध्ये छोटीशी प्रोसेस असते, ती म्हणजे साईन करावं लागतं, टाईम, वेळ, गाडीचा नंबर आणि आपलं डिपेंडिंग कार्ड दोघांचंही दाखवावं लागतं, हजबंड वाईफचं, आणि आधार कार्ड आपलं तिथं जमावं करावं लागतं, तेव्हा ते आपल्याला आतमध्ये सोडतात. छोटीशी प्रोसेस करून आम्ही निघालो आतमध्ये. आणि हा तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ चालू केलेला आहे मी. गेटवरती व्हिडिओ अलाउड नाही आहे म्हणून तिथं मला अलाउड व्हिडिओ काढता आलेला नाही. मग आतमध्ये आल्यानंतर असा व्हिडिओ मी चालू केला आणि तुम्ही बघू शकता इथं आतमध्ये एरिया किती छान, स्वच्छ, सुंदर आणि निसर्ग बघा किती फुलून आला आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं झाडी वगैरे सगळी हिरवी झालेली आहेत. ते सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं. आणि इथं जास्त कोणी येत नाही, जे मिलिटरीमध्ये आहेत तेच लोकांना इथे एंट्री असते, बाकी सिव्हिल लोकांना इथे एंट्री नसते आतमध्ये. तर म्हटलं तुम्हाला दाखवावं आपला मिलिटरीचा एरिया कसा आहे तो. ते तुम्ही बघू शकता, एक कागदाचा तुकडा किंवा झाडाचा कचरा वगैरे असं काही दिसत नाही, एकदम स्वच्छता असते या एरियामध्ये. इथे यायचं म्हटलं तर फोर व्हीलर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, आणि जर टू व्हीलरवर असेल आपण तर हेल्मेट हे कंपल्सरी लागतंच. मग हेल्मेट म्हटलं तरी दोघांनाच लागतं, मागच्या बस मागं जे बसतं त्यालासुद्धा आणि जे गाडी चालवतं त्यालासुद्धा. तिथं बघा मी हेल्मेट घातले, तुम्हाला दाखवते. आपल्याला काही सवय नसल्यामुळे त्याचं आपल्याला बांधून टाकल्यावानी होतं, पण ते घालावंच लागतं, त्याशिवाय ते एंट्री नसते इथं. <laughs> मला हसायलाच होतं लय, कारभार सुद्धा हसत मी हेल्मेट घातलं की नाही काय. तर डाव्या साईडला पुढं बघा गौतम बुद्धाची मूर्ती खूप छान होती इथं. आणि इथं पुढे एक दोन मिनिटाच्या अंतरावरच आपलं कॅन्टीन आलेलं आहे बघा. खूप छान एरिया इथं. फौजींचं कसं असतं, वेळेवरच सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, तिथं वेळेवरच यावं लागतं, वेळेवरच सगळ्या गोष्टी करायच्या, वेळेच्या नंतर काहीच उपयोग नसतो. त्याच्यामुळे ह्यांच्या ह्यांच्यासोबत राहून राहून मला सुद्धा वेळेचं खूप महत्त्व कळालं आहे.
तर इथं बघा कॅन्टीनचा एरिया मी तुम्हाला दाखवते. थोडं गाडीहून उतरते खाली आणि हा मोबाईल असा फिरून दाखवते. गर्दी खूप जास्त नसते गर्दी, नाही तर पूर्ण असं गाड्यांचं पार्किंग खूप भरलेलं असतं खूप शनिवार रविवारी, आणि तीन ते चार तास इथं निघून जातात शनिवार रविवार आले तर.
आणि तुम्ही बघू शकता फौजी साहेब आणि पिल्लू पुढे चाललेत, मी मागून शूट करते. कॅन्टीनमध्ये अलाउड नाही आहे कॅमेरा, म्हणून कॅ कॅमेरा बंद केला आणि सामान वगैरे घेतलं आणि बाहेर आल्यानंतर याचं सामान वगैरे मी बॅगमध्ये भरत होते. पिल्लू पण मला हेल्प करतोय भरण्यासाठी. आणि थोडंसं बघा तुम्ही साईडला इथं लॉकर वगैरे आहेत बघा, आपलं सामान वगैरे ठेवायला नाही का, आपलं काही सामान असेल तर आपण या लॉकरमध्ये ठेवू शकतो. आणि इथं साईडलाच आपल्याला कॅन्टीन पण बघा दाखवते. कॅन्टीन आतमधून आतमधून दाखवता नाही आली, दरवाजातून तुम्ही इथं बघू शकता कॅन्टीन आतमध्ये. तर याचं सामान वगैरे घेतलं, जे क्लिनिंगचं लागतं सामान ते घेतलं, झाडू वगैरे घेतला आणि आम्ही निघालो घराकडे पुन्हा.
सामान वगैरे भरून आम्ही परत निघालो घराकडे. जाताना हा रस्ता तुम्ही बघू शकता, तर स्वच्छ स्वच्छ रस्ता आहे आणि लाईटी पण किती छान डिझाईनमधून केलेल्या आहेत त्यांनी. अशोकाची झाडं बघा उंचचे उंच. पावसाच्या वातावरणामुळे सगळंच वातावरण हिरवंगार आणि प्रसन्न वाटत होतं. आणि समोरच तुम्ही बघू शकता आपला झेंडा, राष्ट्रध्वज किती उंच असं केलेलं आहे त्यांनी. आणि ते सगळे कॅमेरे वगैरे लावलेले आहेत. इथं बंदोबस्त असतो, मिलिटरीचे लोक उभे असतात नाही का, त्याच्यामुळे शूट करायला अलाउड नाही आहे. तरीसुद्धा मी कॅमेरा ऑन ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं कसं छान आहे नाही का मिलिटरीचा एरिया. आणि समोरच तुम्ही बघू शकता इथं वरतून मेट्रोची लाईन गेलेली आहे. मागच्या रविवारी बघा मी वरतून शूट करून तुम्हाला मिलिटरीचा एरिया दाखवला होता ना, तो हाच एरिया होता. त्याच्यानंतर आम्ही आलो बाहेर आणि बाहेर आल्यानंतर आपलं जे आधार कार्ड जमा केलं होतं ते घेण्यासाठी आणि आपण किती वाजता आतमध्ये आलो आणि किती वाजता चाललो हे सगळं ह्या रजिस्टरमध्ये ते लोक लिहून ठेवतात, साईन घेतात आणि आपल्याला जो नंबर दिला असतो तो नंबर जमा करायचा आणि आपले आधार कार्ड वगैरे घेऊन इथून आउट व्हायचं. अशी ही पद्धत किंवा म्हणजे नाही का असं त्यांचे नियम असतात हे. मग आता गेटच्या बाहेरचा थोडासा एरिया दाखवते. तर टँक वगैरे बघा किती छान उभे. इथं आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले पिल्लूने सुद्धा, कारण आम्ही सारखंच येतो ना त्याच्यामुळं मग काही एवढं नाही. पण पिल्लूला पहिल्यांदाच आणलं होतं म्हणून त्याचे फोटो वगैरे काढले. हे मेन गेट आहे बघा, एंटर करतो आपण इथं. तर हा असा एरिया खूप छान वाटत होता मिलिटरीचा नाही का. इथं बंदोबस्त पण खूप असतो, शूट वगैरे अलाउडच नाही.
त्यानंतर सगळं सामान वगैरे व्यवस्थित लावून ठेवलं, सा क्लिनिंगचं जे घेतलेलं कॅन्टीनचं. त्याच्यानंतर पिल्लूचे बुक्स आणि नोटबुक्सला कवर आणि ते स्टिकर वगैरे लावून घेतलं. कारभाऱ्यांनी मला मदत केली, त्याच्यामुळं अर्धा तासात हे काम झालं. आणि गुरुवारचा दिवस असल्यामुळं कारभाऱ्यांना खिचडी केली होती मी. तर मिलिटरीच्या क्वार्टरमध्ये आम्ही नगरला जामखेड रोडला तीन ते चार वर्ष राहिलो बरं का. क्वार्टर्समधले तीन ते चार वर्ष कसे गेले ते कळालंच नाही मला. आणि पंजाबला पण आम्ही गेलो होतो, पण तिथे गेल्यानंतर एक महिन्याने यांची लगेच पोस्टिंग झाली नगरला, त्याच्यामुळं काही पंजाबला आम्हाला जास्त काही दिवस राहता नाही आलं. नंतर पिल्लूचे बुक्स वगैरे कवर लावून झाले छान. आणि तुम्ही बघू शकता एका उंदराने फक्त बिस्किटांची क्रीम खाल्लेली आहे. आता कोण ते उंदीर मामा ते ओळखा तुम्ही. आणि कवर लावता लावताच ते दादा आले आमची जिना साफ करण्यासाठी. तर त्यांना एक बादली भरून पाणी दिलं आणि सॅटर्डे संडे जिना धुवून घेतात, इतर दिवशी पुसून घेतात. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं चिखल खूप होतो आणि डासांचीही पण भीती वाटते खूप, म्हणून स्वच्छता अशी ठेवतो आम्ही आमच्या सोसायटीची. गुरुवारचा दिवस असल्यामुळं खिचडी केली होती, कारभाऱ्यांना उपवास असतो गुरुवारच्या दिवशी. मग खिचडीच आम्ही सर्वांनी खाल्ली, काही भाजीपोळी केली नाही आज. सकाळी लेट नाश्ता केला होता आणि सकाळी भाजीपोळी केली होती टिफिनसाठी सायराजच्या आणि पिल्लूच्या, त्याच्यामुळे ती खाल्ली आम्ही. आणि दुपारी फक्त खिचडी आणि दही खाल्लं. नंतर पिल्लूला काय झालं काय माहीत, बोर झाला तो, रडायला लागला खूप, चिडचिड करायला लागला तो, त्याला झोप आली होती खूप. त्याला जेवण वगैरे भरवलं आणि त्याला झोपू घातलं. माझ्याकडे येतसुद्धा नव्हता, खूप चिडला होता तो, मला व्हिडिओसुद्धा शूट करून देत नव्हता. तर हे असं लहान मुलांना बघत बघत व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं खूप अवघड आहे बाबा. आणि घरात राडा पण तुम्ही बघू शकता, खूप राडा पडलेला आहे, तो आवरायचा. त्याच्यानंतर सायराला आणायला जायचो साडेतीन चार वाजता. तर असा हा जातो आमचा दिवस दंगामस्तीमध्ये. आणि संध्याकाळी उठल्यानंतर बघा पिल्लू एकदम फ्रेश झाले आणि मला स्वयंपाकामध्ये मदत करतोय. त्यांनी न पाणी घेतलं एका पातेल्यामध्ये आणि फक्त हलवतोय बरं का तो. आणि मला म्हणतोय मम्मी मी तुझ्यासारखं स्वयंपाक करतोय. आणि मला म्हणतोय लवकर लवकर आवर. हे बघा हे का.
असे काहीतरी कुठं ना करत राहतो दिवसभर माझं बघून. तुमच्या घरात आहेत का हो असे दंगामस्ती करणारे मुलं? असेल तर मला सांगा बरं, का माझेच आहेत मुलं असे दंगामस्ती करणारे, काय माहिती. तर हा असा गेला संपूर्ण दिवस. ना रेकॉर्डिंग करू देत ना व्हिडिओ शूट करून देत, सारखं दंगामस्ती. ना तर आवाज आहे का कसा करतोय. रेकॉर्डिंग करायला दोन दिवस झालं मी करते, मला काय रेकॉर्डिंग करू देत नाहीत हे. तर कसं वाटलं तुम्हाला आमचा मिलिटरी एरिया आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला रोज आता डेली ब्लॉग येत जातील, जसं मला जमल तसं मी टाकत राहील. व्हिडिओ आवडतं लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या सपोर्टशिवाय आपले चॅनल काही ग्रो होणार नाही, तर तेवढं फक्त व्हिडिओ बघून जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye bye.